श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे वरुथिनी एकादशी. एकादशी हे जे व्रत असतं तर ते भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असतं. एकादशीच्या दिवशी आपण जर भगवान विष्णूंची सेवा केली, त्यांची पूजा केली तर आपल्या जीवनातले जे काही दारिद्र्य दोष आहेत तर ते दूर होत असतात. आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. कारण का माता लक्ष्मी म्हणतात मी त्याच घरामध्ये राहते ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. रोज आपल्याला भगवान विष्णूंच्या विष्णू सहस्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर आपण रोज घरामध्ये श्रवण करावं, याने सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात. आता वर्षामध्ये 24 एकादशी येत असतात आणि एकादशी हे जे व्रत आहे तर ते जे काही घरांमध्ये केलं जातं तर काही घरांमध्ये केलं जात नाही. पण आपण जर एकादशीचं व्रत करत नसाल किंवा करत असाल पण आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा असतो. आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा जो असतो तर तो बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. घरामध्ये जे काही दोष, अडचणी, विघ्न असतात तर ते दूर करण्यासाठी दिवा तितकाच महत्त्वाचा असतो. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा याची सविस्तर माहिती आपण घेऊया. तर बघा, तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून तुम्हाला अगोदर भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर धरणीवरती तुम्हाला पाय ठेवायचा आहे. प्रथम धरणी मातेचा नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. प्रथम आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, तर त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती आहे, आवर्जून जाऊन चेक करा. त्यानंतर बघा, तुम्हाला घरामध्ये जे आपण भगवान विष्णूंचं पूजन करत असतो तर ते तुम्ही रामाचं किंवा मग भगवान विष्णूंचं म्हणजेच बाळकृष्णाचं, आपल्या देवघरामध्ये जे बाळकृष्ण असतं तर त्याचंसुद्धा पूजन करू शकता. आता तुमच्याकडे कोणतेही जर फोटो नसेल, मूर्ती नसेल, विठ्ठलाचं करा, कारण हे सर्व जे रूप आहेत तर ते भगवान विष्णूंचीच आहेत. त्यांना प्रसन्न करण्यासाठीच आपण जे काही उपाय करू तर ते अगदी यशस्वी आणि कारगर असे ठरत असतात. तुळशीचं एक पान आवर्जून तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुळशीशिवाय भगवान विष्णूंचं पूजन हे अपूर्ण मानलं जातं. बघा, तुळशीला आपण विष्णुप्रिया म्हणत असतो, तर त्यामुळे तुळशीची सेवा उद्या प्रथम पूजनीय आहे. त्यानंतर तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. भगवान विष्णूंवरती तुम्ही अभिषेक घालू शकता, नाही घालायचा तर फक्त घरामध्ये तुम्ही जे धूप दीप अगरबत्ती करता तर ते झाल्यानंतर तुम्हाला सकाळी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. या उपायासाठी तुम्हाला 2 पणत्या घ्यायच्या आहेत आणि एक वाटी घ्यायची आहे.
वाटी किंवा प्लेट घेऊ शकता. त्यामध्ये खाली तुम्हाला गहू किंवा तांदूळ ठेवायचे आहे. त्यावरती एक पंती ठेवायची. त्या पंतीमध्ये तुम्हाला एक लवंग, एक वेलची आणि एक जी पिवळी कवडी असते बघा, तर ती ठेवायची आहे. त्याच्यावरती अजून एक पंती ठेवायची. त्या पंतीमध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला की दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वगैरे अर्पण करायचे आहेत. हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्यानंतर त्या दिव्यासमोरच तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं एकदा आणि विष्णू सहस्रनामचं एकदा पठण करायचे आहे. या दोन सेवा त्या दिव्यासमोर तुम्हाला रुजू करायच्या आहेत. त्यानंतर दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शक्यतो करून 2 तास तरी जळेल या प्रमाणामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. दिवा विझून देऊ नका. त्यानंतर दिवा थंड झाल्यानंतर 2 ते 3 तासानंतर दिवा थंड झाल्यानंतर दिवा विझल्यानंतर तुम्हाला त्यातलं जे म्हणजेच खालच्या पंतीतलं जे साहित्य आहे, एक कवडी, एक लवंगा आणि एक जी वेलची आहे तर ते लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये वगैरे ठेवायचे आहे. आणि वरती जो दिवा आपण लावलेला दिव्यामध्ये जर वात शिल्लक असेल तर ती वात तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. खालच्या प्लेटीमधले गहू वगैरे तांदूळ असेल तर ते तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे आणि ती जी पोटली आपण तयार केलेली आहे तर ती तुम्हाला पर्समध्ये वगैरे ठेवायची आहे. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, खूप प्रभावी उपाय आहे. कवडी, वेलची आणि लवंग ह्या माता लक्ष्मीच्या आणि भगवान विष्णूंच्या सर्वात प्रिय वस्तू आहे. तर हा उपाय करत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या आवर्जून करा. आणि त्याचबरोबर आपल्या जे काही उपाय करत असतो ते उपाय करत असताना मनामध्ये किंतु परंतु येऊन देऊ नका. त्यावेळेसच त्याचे जे फायदे आहेत ते आपल्याला होत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.